नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी बनवत आहे लहान मुलांपासून ते मोठ्यांना आवडणारा असा पदार्थ. एक मोठी वाटी पोहे दोन पाण्याने धुवूया आणि हे आपण एक मिनटासाठी पाण्यात ठेवूया आणि हे पोहे आपण आता एक मिनटानंतर काढून घेऊ आणि हे आता आपण बाजूला ठेवून देऊया. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी फुटाणे आणि तिखट आवडीप्रमाणे, कढीपत्ता, पाच सहा पाकळ्या लसूण आणि चवीपुरतं मीठ हे आपण बारीक ह्याची पूड वाटून घेऊया. पूड झालेली आहे, असं मस्त लागतं एकदम, अशी बारीक वाटून घ्यायची. हे तुम्ही भातावर पण खाऊ शकता. आणि आता हे पोहे भिजलेले आहेत इकडे. ह्यात आपण हिरवी मिरची बारीक चिरलेली, कांदा, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि इथे एक वाटी पोहे असेल तर आपल्याला दोन ते अडीच वाटी दही लागतं. एक वाटी इथे टाकूया आपण दही आणि हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की अजून एक वाटी आपण इथे दही वापरतो. असं आपण दोन ते अडीच वाटी ह्याला आपल्याला दही लागतं. जेवढं पातळ असेल तेवढं हे आपल्याला खायला मस्त लागतं. गरमीमध्ये थंड पण असतं. ह्याला आपण फोडणी देऊया. तेल तेल कडकडलं की मोहरी टाकली आपण, जिरं टाकले. आता हे उडीद डाळ थोडीशी एकदम आणि लाल मिरच्या, कढीपत्ता हे फोडणी थंड होऊन द्यायची, मगच आपण हे पोह्यांमध्ये टाकायचं. वाव, मस्त वाटतंय. हे आहेत दह्यातले पोहे, एकदम टेस्टी लागतं. हे तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता. थकलेले असाल तर बाहेरून आल्यावर पण तुम्ही हे पटकन होणारं असं पदार्थ आहे आणि पोटही भरतं आणि सर्वांना आवडतंही, टेस्टही खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. Wow, super.